नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. मौजे टाकळी, तालुका शिरोळ, सिटी सर्वे नंबर बारा अकरामध्ये हरिजन समाजाची विहीर बेकायदेशीरपणे समाजाला विचारात न घेता बुजवण्यात आली. याच अनुषंगाने सोमवार दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी समस्त आंबेडकर समाज व बौद्ध समाज यांच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालयासमोर लक्षवेधी उपोषण करण्यात आलं होतं. ही विहीर पूर्वीच्या काळी अस्पृश्यता असताना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी हरिजन समाजाला छत्रपती शाहू महाराज यांच्या काळामध्ये देण्यात आले होते. एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या पूर्वकाळ आणि त्यापुढील काळामध्ये त्या ठिकाणी असणारी ही विहीर अस्तित्वात होती, त्याची नोंद देखील होती. नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणची नोंद आढळून न आल्यानं तसेच प्रशासनाला हाताशी धरून शासनाची दिशाभूल करून खोटी माहिती अहवाल सादर करून ती विहीर बुजवण्यात आली. या विहिरीशी ऐतिहासिक असं नातं असल्यानं तिथे असणाऱ्या समाजाची नाळ अस्मिता जडलेली आहे. ती अस्मिता जोपासण्यासाठी तसेच विहिरीची पार्श्वभूमी लक्षात घेऊन गेली चार महिने येथील आयु रवींद्र गुंडाप्पा चावरे व शिरोळ तालुका मातंग समाज अध्यक्ष सागर बिरंगे व इतर समाज बांधव संबंधित असणाऱ्या शासकीय कार्यालय कागदोपत्री तोंडी कळवण्यात आलं तर याची दखल कोणी घेतली नाही, म्हणून त्या ठिकाणी उपोषणाचा मार्ग अवलंबला गेला. यावेळी शिरोळ तालुक्याचे रिपब्लिकन नेते, Republican Party of India Shirol तालुका अध्यक्ष आयु संजय शिंदे यांना ही माहिती कळताच तत्काळ त्यांनी त्या ठिकाणी भेट देऊन त्या उपोषणकर्त्या व उपोषणास बसणाऱ्या सर्व समाज बांधवांची त्या जागी दिवसभर बसून तात्काळ संबंधित विषयी असणाऱ्या अधिकारी भूमी अभिलेख उत्तरकर साहेब, वाडेकर साहेब व तेथील ग्रामसेवक मुल्ला साहेब यांना त्या ठिकाणी पाचारण होण्यास भाग पाडलं. त्यांना पंचवीस तीस वर्ष चळवळीमध्ये काम करत असताना प्रशासन, सरकारी दप्तर, त्यांचा असणारा सखोल अभ्यास याच्याद्वारे सरकारी अधिकारी यांना हा गंभीर असणारा प्रश्न याची पूर्ण माहिती दिली व कशा रीतीनं हा आदेश करून विहीर मोजण्यात आली हे स्पष्टपणे आणि ठळकपणे निर्भीडपणे ठणकावून सांगण्यात आलं. तसेच ग्रामसेवक यांच्यातर्फे सिटी सर्वे नंबर बारा अकरा याची मोजमाप करून पूर्ववत असणारा रस्ता व विहीर याची नोंद घालावी असं लेखी त्यांच्याकडून घेतलं आणि ती विहीर खुली करून द्यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी उपोषणकर्ते व उपोषणास बसणाऱ्या सर्व समाज बांधवांमध्ये रिपब्लिकन नेते संजय शिंदे आल्यामुळे त्यांच्या मनामध्ये आणि त्यांच्या अंगामध्ये एक ऊर्जा निर्माण होऊन कुठेतरी झालेली फसवणूक याचा न्याय निवाडा होतोय असं वक्तव्य करण्यात आलं. लेखी आश्वासन मिळाल्यानंतर टाकळी बौद्ध समाज यांच्या वतीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका अध्यक्ष संजय शिंदे यांचा गौरव पूर्ण सत्कार टाकळी येथील समाज मंदिर या ठिकाणी समाजाच्या वतीनं करण्यात आला. तसेच त्यांच्यासोबत असणारे आंबेडकरी चळवळीचे नेते श्री अनिल लोंढे साहेब व विक्रम माने तसेच उपोषणकर्ते सागर बिरंगे साहेब व रवींद्र गुंडाप्पा चावरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं समाज बांधव व अन्य नागरिक उपस्थित होते. आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.